नाशिकमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिककरांच्या घरात होणाऱ्या चोरीत आता आमदाराच्या चोरीची भर पडली आहे. नाशिकमध्ये वाढणारी गुन्हेगारी डोकेदुखीचा विषय ठरत असताना चोरीच्या घटनांनी नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. त्यात आमदाराच्याही घरात चोरी झाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरे यांच्या नाशिकमधील जेलरोड येथील निवासस्थानी चोरी झालेली आहे. या प्रकरणी डॉक्टर प्रवीण रामदास वाघ यांच्या सांगण्यावरून घरी काम करणाऱ्या मोलकरणी विरोधात घरफोडी आणि चोरीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोलकरीण संगीता श्याम केदारे हिने कपाटातून एक लाख रुपयांची रोकड चोरल्याचा आरोप असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय. आमदार सरोज अहिरे या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी मुंबईत होत्या. या काळात मोलकरणीने पैशांवर डल्ला मारला. यासोबतच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घरातून वेळोवेळी रोख रक्कम ने- चोरून नेल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रवीण वाघ यांच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलिसांनी संगीता केदारे हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी मोलकरणीला ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.